आज मी बनवणार आहे मुळीच्या पुऱ्या. तर चला बघूया मुळीच्या पुऱ्या कशा बनवतात ते. तर आधी मुळी आपण सिलून घेऊया आणि नंतर त्याला आपण किस करून घेऊया त्याचा कस. इथे मी मुळी सिलून घेतलेली आहे आणि आता त्याला मी किसून घेणार आहे. मी इथे दोनच मुळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला वाटेल तर दोन तीन तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. मी इथे दोन घेतलेले आहेत. इथे मी मुळी किसून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकणार आहे आणि अर्धी वाटी पीठ गव्हाचं. आता मी इथे मुळा किसून घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे अर्धी वाटी रवा, अर्धा वाटी गव्हाचं पीठ आहे. आपल्याला थोडं थोडं करून टाकवाय टाकायचं आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, एक चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच तीळ छोटा, एक चम्मच जिरं, थोडीशी कलौंजी, कोथिंबीर, हे असं सर्व टाकून घ्यायचं आहे. थोडंसं तेल. हे असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण पाणी नव्हतं टाकलं, याला पाणी नाही टाकायचं, याच्यामध्ये असंच भिजवून घ्यायचं आहे आणि टाईट भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ टाकून चांगलं आणि त्याला पाच मिनटं आपण रेस्ट करायला ठेवून देऊ. आपलं टाईट भिजून झालं की त्याचा गोळा करू. हे इथे आपले पाच मिनटं झालेले आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि पुऱ्या लाटून घेऊया. अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला, जास्त जाड्या पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजच्या. थोडंसं तेल लावून आपल्याला असे लाटून घ्यायचे आहेत. मी असे लाटून घेत आहे. एकीकडे आपण तेल ठेवलं आहे गरम करायला. आपलं तेल गरम झालं की आपण पुऱ्या त्याच्यामध्ये तळून घेऊ. हे इथे आपण पुरी टाकून घेतलेली आहे आणि आपली पुरी छानपैकी आता फुलून येणार आहे.
हे बघू शकता, चांगली आपली पुरी फुगलेली आहे, मस्तपैकी मस्त कलर दिसत आहे आणि खायला खूप चविष्ट लागते. अशा प्रकारे आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे. ह्या अशा प्रकारे आपण मुळीच्या पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की बनवा, खूप छान लागतात, मुलांना खूप आवडतात. तर तुम्ही नक्की हे रेसिपी बनवा. सकाळी मुलांना टिफिनमध्ये द्यायला खूप अगदी सोपी रेसिपी आहे, झटपटीत बनणारी अशी रेसिपी आहे. तुम्ही चहा बरोबर पण खाऊ शकतात. तर तुम्ही नक्की बनवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.